करणं गरजेचं आहे असं शरद पवार म्हणतात.
तुम्हाला काय करायचं करा, आम्हाला देणं घेणं नाही. ओबीसीत मराठा आहे, ओबीसीत आरक्षण पाहिजे, त्याशिवाय मी आणि मराठा मुंबई सोडित नसते. आणि याचा अर्थ सांगतो तुम्हाला, शनिवारी रविवारी महाराष्ट्रातला मराठा घरी नसतो. तुम्ही स्वतः कॅमेऱ्यावर बघणार, हे पण ध्यानात ठेवा म्हणा. ती दिवस उभं देऊ नका, कारण आम्ही एकदा इकडून सांगितलं का शनिवारी या म्हणून, रविवारी या, तर तुम्हाला सांगतो मुंबईत सोडा, पण इथून 100 100 200 200 किलोमीटर मागं उभा राहावं. आपण जे बोलतो ते करतो. तुम्ही फक्त पुढच्या शनिवारी रविवारी या.
ओबीसी तुम्हाला काल भेटायला आले शरद पवारांचे ओबीसी नेते, ज्यांनी मंडल यात्रा सुरू केली, ते राजा राजा तुम्हाला भेटायला आले. काय नेमकं म्हटले, तुम्हाला पाठिंबा दिला का त्यांनी?
मग आता तुम्ही पत्रकार विचारलं असेल ना,
ते म्हणतात मी विचारपूस करायला आलो होतो फक्त.
मग याच्यामुळे मी लबाड लोक व्यासपीठावर चढून घेतो. तुम्हाला इथं म्हणजे आम्ही सोबत येतो, तुमची मागणी योग्य, कोणाचं नाव घेऊन मोठं करण्यात माझ्या चला जाऊ द्या, जे म्हणले असेल ते म्हणले असेल, ते सोडून मी आहे ना खंबीर ओबीसीतून आरक्षण घ्यायला. हा बरे, कोण म्हणलं? कोण? चिचुंदरी. चिचुंदरीच्या बाबा पाया मोजले का तुम्ही? तिला चार पाय एक ते किती मिळत नाही, तिची गाठ पडली. आणि चिचुंदरी लाल तरी लाल, जेवण असला तरी लाल, आणि पावसाळा असला तरी लाल, आणि काय म्हणते हे सुद्धा कळत नाही. चिचुंदरी नुसती आरडत चलत, नुसती आरडत चलत. त्यामुळे ते त्याचा दोषच नाही. यावेळी आंदोलन संपू द्या. निलेश साहेबाला दादा सांगितलं तुम्ही याला आवरा, त्याला आंदोलन संपू द्या, त्याच्यात बघतोच किती तर म्हणते थांबा तुम्ही, पण ते सध्या नको.
उदय सामंत असं म्हणाले बोलताना, तुम्ही ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षणाची मागणी करा. सगळेच म्हणतात, मात्र ओबीसीतून कसं घ्यायचं हे सांगत नाही. आता तुम्ही सरकारला आग्रह काय करणार का? आतापर्यंत तुम्ही त्यांना वेळ दिला, शिंदे समिती नेमलेली आहे.
हे लोक ना राजकारणी लोक नासके असते, सगळ्यात महत्वाचं समजून घ्या.
आप यहाँ बैठकर ये
मंत्री आमदार हे नसत्या, त्यांना किती समजून सांगितलं तरी ते तुमच्या समोरच बोलणार. समजून सांगायला पाहिजे कसं आरक्षण द्यायचं. मग 2 वर्ष काय सांगितलं तुम्हाला? 2 वर्ष काय तुम्हाला नुसतं म्हातारा ठेवलं का म्हशी? तुम्हाला म्हशी म्हाताराला येत होते का अंतरवाली? तुम्ही सगळ्याला सांगितलं समजून. त्याचे ना नीच विचार आहेत बघा, लोकांना ना तडपायचं असे यांचे विचार. यांना सगळं सांगितलं.
मनोज जी, हिंदी में एक सवाल आपको पूछूंगा.
नको बाबा,
सवाल सुन लीजिए, बहुत अहम है.
चला धन्यवाद. मला तोड तोड पडायला लागला आपलं.
आज दुसरा दिवस आहे. सरकारकडून पुन्हा तुमचं बोलणं झालेलं आहे का? आणि काय तुमचा पडविस्तर संवाद?
नाही नाही, काही मेसेज नाही, फिसेज नाही, काही नाही. बघू आम्ही कसं मिळायचं. आम्ही पुरे सज्ज झालेलो. फक्त मराठ्यांना पुन्हा सांगतो, सगळ्यांनी तुम्ही शांत राहा. काही झालं आरक्षण तर घेणार आहे, त्याच्यात तुम्हाला, आणि ते पण ओबीसीतूनच घेणार इकडून तिकडून. फक्त तुम्ही शांत राहा. सरकारलाही सांगणं आहे, तुमच्याकडं टॅक्सी लावायची एक लाईन असती, त्याच्यावर गाड्या लावल्या पोराला कमी पडतंय. आता 29 ग्राउंडवर लावलेत, कमी पडाले. तुम्हीच पत्रकार बांधव सांगता ना, मला माहित नाही ते आपल्या साहेबांनी सांगितलं, कुठं पळून गेले ते, कुठले काय नाही का? त्यांनी सांगितलं की सगळे पॅक झालं. मग आता टॅक्सी लावते, हे लावते, तिथं लावत्या ना गरीबाच्या लेकरात काय फरक पडतो. आणखीन बरेचसे स्टेडियम आहेत इथं कुठेतरी, इथं जवळ कुठेतरी कुठेतरी माहित नाही आपल्याला, इथं असतं ते ओपन करा. आराम करते लेकर गाड्या लावते, ते वानखडे स्टेडियम येते, त्याच्यात गाड्या लावून वरती आराम करू शकतो. तुम्हाला जेवढे असतील तेवढे द्या, पण मराठ्याचा पोरा सांगतो, मैदानावर गाड्या लावा जेणेकरून गाड्या सुरक्षित राहतील, म्हणजे तुम्हाला मुंबईत यायला ताण नाही. गाडी सकट मुंबईला येणं, तुम्ही जरी भिजले तरी तुम्ही रेल्वेला जाऊन गाडी झोपू शकता, कपडे बदलू शकता, जेवू शकता. दोन्ही दस म्हणल्यावर लावायला जागा नाही. त्यामुळे हे पण सगळ्यांनी समजून घ्या. मराठा समाजाने शांत राहावं ही माझी पुन्हा विनंती आहे. आपल्या समाजाची मान खाली जाऊ नये. धन्यवाद. बस, धन्यवाद. नाही तोंड बोललं
मनोज जी, एक सवाल है, नहीं,
मला नाही बोलता येत हिंदी.
बहुत बहुत अहम सवाल ये है कि आप अपने डिमांड को लेकर के अडिग हैं, लेकिन सरकार कह रही है कि संविधान के अलावा इस पर नहीं हो सकता. जो संवैधानिक रूप से उचित है उसी पर फैसला होगा. तो सरकार भी अड़िग है, आप भी अड़िग है. अनशन कब खत्म होगा?
आमची मागणी ही संविधानाला धरूनच आहे, सगळ्या सरकारला माहिती. सरकारी दस्तावेज हैदराबादचे गॅझेटियर, सातारा संस्थान, बॉम्बे गव्हर्नमेंट कायदे देशात लागू झाले हे इंग्रजकालीन दस्तावेजावर हेच पुरावे दस्तावेज आमच्या मराठ्यांचे कुणबीचे.